काटगाव येथील शेतकऱ्यांचे बिल गेले अनेक महिने झाले या कारखान्यात ऊस घालून देखील या कारखान्याचे चेअरमन व इथल्या प्रशासकीय यंत्रणेने, यातल्या स्टाफने कुठल्याही शेतकऱ्याची दखल न घेतल्यामुळे काटगावातील शेतकरी माझ्या ऑफिसला भेट दिल्यामुळे मी त्यांच्यासोबत स्वतः या ठिकाणी गोकुळ शुगर साखर कारखान्यावर आलेलो आहे. या ठिकाणी या कारखान्याचे चेअरमन दत्ता शिंदे, मी या ठिकाणी शेतकरी अधिकारी काय नाव तुझं? सुभाष राठोड व पटेल यांना फोन केल्यानंतर त्यांनी चेअरमनला कॉन्फरन्सवर लाईनवर घेऊन तो बुधवारच्या आतमध्ये बिल शंभर टक्के टाकतो म्हणून असं आश्वासन दिलेलं आहे. तरी मी यांना प्रहार संघटनेच्या वतीनं बच्चूभाऊचा कार्यकर्ता एक शेतकऱ्याची व्यथा म्हणून, अडचण म्हणून ही शेतकरी कमीत कमी एका शेतकऱ्याने दहा दहा पंधरा पंधरा हेलपाट घातले. किती हेलपाट घातला?
दहा पंधरा झाले.
हं. तरी ह्यांची दखल या कारखान्याच्या संचालकांना, चेअरमनने घेतले नसल्यामुळे आम्ही या ठिकाणी जर दोन दिवसात जर बिल नाही पडलं तर या शेतकऱ्यांना घेऊन कारखान्याच्या ठिकाणी किंवा त्यांच्या निवासस्थानाच्या ठिकाणी जोपर्यंत संपूर्ण बिल मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या निवासस्थानाच्या ठिकाणी किंवा कारखान्यावरनं हलणार नाही, असं लेखी निवेदन संबंधित कारखान्याचे शेतकरी शेतकरी अधिकारी राठोड ना राठोड यांच्याकडे देत आहे. फोटो किती काढतो?